प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जो उत्साह आहे यातून निकाल काय लागणार आहे हे सांगाय वेगळ्या पुन्हा ज्योतिषाची गरज लागणार.
कारण 10 वर्षात मोदी साहेबांनी जी आश्वासन दिली ती ती पाळलेली नाहीत.
भाऊ मस्जिद चुन को आने वाले दादा, ओम दादा भाऊ मस्जिद चुन को आने वाले.
टक्के ओमराजे सीट लागेल अशी खात्री आहे.
100% काय, 101%.
कसं काय?
आपल्यासाठी अगदी सर्वसामान्यांसाठी.
मेडिसिन 15 दिवसापासून पाणी नव्हतं. ओमदादाच्या एका फोनमुळं सगळे म्हणतात गद्दार.
और देश को बुलंदी पर पहुंचाने के लिए महागठबंधन की सरकार को चुन के देना चाहिए.
राजकीय नेते मंडळी बघितले जिल्ह्यातले तर जरा जास्त वाटतात तिकडं.
आहेत, भरपूर आहेत, परंतु ओमदादासारखं कोणच नाही.
आजी दादाला फोडलं, शिंदेला फोडलं, कोणी फोडलं? हे पणीशीचं काम आहे.
पुढे जाऊ आता गर्दीच्या मध्ये गर्दी इथं गाडी जवळ दाटून होत्या. आपण दमन जाऊ.
आता उस्मानाबाद लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा आज अर्ज भरणार आहेत. इथं शिवसैनिकाचे खूप खच्च भरलेले आहे, शक्ती प्रदर्शन होणार आहे. आपल्यासोबत काय शिवसेनेचे आमदार कैलास घाडगे पाटील आहेत. काय सांगाल दादा, आता इथं शक्ती प्रदर्शन होतंय खूप आणि अर्ज भरणार आहेत आज ओमराजे निंबाळकर यांचा.
आज महाविकास आघाडीच्या राज्यातल्या प्रमुख युवा नेत्यांच्या उपस्थितीत आदित्य ठाकरे साहेब, रोहितदादा पवार आणि अमितभाई देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आज महाविकास आघाडीचे धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ओमदादा निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे आणि यासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, शिवसैनिक खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि थोड्याच वेळात ही रॅली चालू होईल.
अच्छा, एकंदरीत कसं बघताय या सगळ्या वातावरणाकडे, वातावरण कसं वाटतंय?
आज हे वातावरण आपण हे बघा, उत्साह जो शिवसैनिकामध्ये, महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जो उत्साह आहे यातून निकाल काय लागणार आहे हे सांगाय वेगळ्या पुन्हा ज्योतिषाची गरज लागणार.
महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना एवढंच आव्हान आहे की मोदी सरकारच्या विरोधात खूप मोठा रोष या सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणसामध्ये आहे. हा रोष मतामध्ये परिवर्तित करण्याचं काम आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्याचं आहे असं मला वाटतं.
कैलास घाडगे पाटील यांची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. आता इथं काही शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आलेले आहेत महाविकास आघाडीचे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. बघा, इथं आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा उमेदवारीचा अर्ज भरणार आहेत. आज इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी आलेले आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत. इकडे पण दाखवा कॅमेरा, इथून आता सुरुवात झालेली आहे. इकडे पाठीमागे दाखवा, इकडे फुल गर्दी झालेली आहे शहरामध्ये. या ठिकाणी आता अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. इकडे कार्यकर्ते आलेले आहेत, कार्यकर्ते आहेत. काय नेमकं काय मत आहे बघूया. नेमकं काय म्हणले, कोणाला घ्या बोला, काय म्हणता मामा, काय वातावरण कसं वाटतं बरं?
चांगलं वातावरण, चांगलं वातावरण.
हा?
10 वर्ष मोदी साहेबांनी जी आश्वासन दिली ती ती पाळलेली नाहीत. त्याच्यामुळे सगळी जनता, शेतकरी, युवक, बेकार, महिला, गॅसचे भाव 460 रुपये होता, 1100वर नेला. सोयाबीनचा भाव 11,000 होता, ती 4200 आणला आणि 2,000 रुपये वाटप, पत्रावळी वाटप केले करतात 6 महिन्याला. त्याच्यामुळे ती शेतकरी वर्ग हा मोदी सरकारवर नर्वस आहे.
अच्छा, हो चाचा, क्या लगता है अभी आप यहाँ पे महाविकास आघाड़ी के उम्मीदवार का अर्ज भरने वाले हैं?
एक नंबर भाऊ मस्जिद चुन को आने वाले, भाऊ मस्जिद चुन को आने वाले दादा, ओम दादा भाऊ मस्जिद चुन को आने वाले.
हाँ? हाँ, क्यों, क्या बात है, कैसा क्या?
इनका काम अच्छा है, छोटे छोटे कार्यकर्ताओं को साथ देते हैं, बरोबर ले वो चलते हैं सबको, हिंदू मुस्लिम सबको.
हाँ, कहाँ से आए हो आप?
इनका काम अच्छा है. भाऊ मस्जिद नलदुर्ग नलदुर्ग
कहाँ से? नलदुर्ग से आए हो.
नगरसेवक आहे.
नगर सेवक शब्बीर कुरैशी.
क्या नाम है आपका?
शब्बीर कुरेशी.
इथं या महाविकास आघाडीचा अर्ज भरायला इथं शक्ती प्रदर्शन झालेलं आहे. याच्यामध्ये नेमकं काय पदाधिकारी आले आहेत पाहूया आपण. नेमकं काय इथं यांच्या काय भावना आहेत, आता काय पुढं कसं नियोजन आहे बघूया. काय सांगाल तुम्ही, इथं आता शक्ती प्रदर्शन केलंय, महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज भरायला जाणार आहेत आता.
महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत माननीय ओमराजे साहेब निंबाळकर यांचा उमेदवार अर्ज भरण्यासाठी जात आहोत. खऱ्या अर्थानं ही लढाई गद्दाराविरुद्ध खुद्दारीची लढाई आहे आणि ही लढाई आम्ही जिंकणार. कट्टर शिवसैनिक, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेचे कट्टर शिवसैनिक या ठिकाणी सगळे जमा झालेले आहेत आणि गद्दाराला पाणी पाहिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
वातावरण कसं वाटतं बरं नाना?
100% ओमराजे सीट लागेल अशी खात्री आहे आम्हाला.
101%, 100% काय 101%.
कसं काय?
मोदीनं काय केलंय? खतावर GST, ह्याच्यावर GST, त्याच्यावर GST. अहो खायला आता मोठा झाला आम्ही शेतकरी, शेतकरी आहो आम्ही.
कुठून आला तुम्ही?
वरुडेहून, वरुडा गाव.
बर, बघूया आपण थेट इथे एक मामा हात करतात, या इकडं.
हा.
काय म्हणले?
बार्शी तालुका होळे शेलगाव.
इकडे बघा, इकडे कॅमेरा आपला.
हा, बार्शी तालुका होळे शेलगाव.
वर धरा थोडा.
आपल्या ओमराजेंना आपल्यासाठी अगदी सर्वसामान्यांसाठी काम केलेलं आहे आणि ह्या गद्दारांना ह्या वेळेस धडा शिकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमच्या जरांगे पाटलांची जी उपोषणाची मागणी होती ती अगदी ओमराजेंना संसदेत मांडली आहे, संसदेमध्ये मांडले आहे. त्याच्यामुळे आमचा त्यांना पाठिंबा 100% आहे. एवढं बोलतो, माझी बाईट संपवतो.
होय, बोला की अजून थोडं झालं, एवढंच बोलायचं का?
हो, चालतंय.
काय म्हणता, काय सांगाल बरं?
ही आता आमची लढाई म्हणजे ओमदादा निंबाळकर आहेत, ते सर्वसामान्याचं नेतृत्व आहे. सर्वसामान्याचं एका फोनवर काम होतं. माझं गाव 15 दिवसापासून बिगात, माझ्या गावाला 15 दिवसापासून पाणी नव्हतं. ओमदादाच्या एका फोनमुळं मेडशिंगा
कोणत्या गावून आला तुम्ही? बर,
15 दिवसापासून पाणी नव्हतं. ओमदादाच्या एका फोनमुळं सगळे म्हणतात, गद्दार लोक म्हणतात की फोनमुळं काय होतं, तर मी सांगतो की फोनमुळं, एका फोनमुळं आज माझं गाव सगळं पाण्यासाठी शांत झालेलं आहे पाण्यामुळं.
होय, कहाँ से आए हो आप?
कस्बे तड़ोड़ा।
जी अभी यहाँ पे अर्ज दाखिल होने वाला है ओम दादा का महाविकास आघाड़ी से, क्या लगता है आपको?
यही कि देश के विकास के लिए और देश को बुलंदी पर पहुंचाने के लिए महागठबंधन की सरकार को चुन के देना चाहिए ताकि देश विकसित हो जाए या हुकुमशाही से बच जाए देश। और जो संविधान बाबा साहब आम्बेडकर ने लिखा है उसकी हिफाजत के लिए और देश को एकता के लिए और देश की एकता की मजबूती के लिए यहाँ महागठबंधन की सरकार ही चुन कर आनी चाहिए।
आणि आमचं ठरलंय ओम दादा, ओनली ओम दादा.
काय सांगाल? काय काय तरुण काय म्हणतात बघूया आपण. काय म्हणता भैया, काय काय नाव है?
एक शोएब सय्यद, औसा.
जी, कहाँ से आए हो आप? औसा से। कितने लोग आए?
हम कम से कम एक 500 लोग आए.
क्या चाहते हो, क्या ओम राजे को पसंद करते हो आप? क्यों क्यों क्यों, क्या खास बात है इसमें?
एकच वादा ओम दादा. बहुत लोगों के काम किए ओम दादा ने, एक कॉल प्रॉब्लम सॉल्व.
सर्वसामान्य.
आप कभी मिले थे उनको?
यस.
कब मिले थे? कौन सा काम लेके आए थे?
बहुत बार मिले.
क्या काम था आपका?
डीपी का काम था हमारा, तो डीपी का काम एक फोन पे कर रहे थे उन्होंने.
हाँ, अच्छा, कब मिले थे उनको?
आज से 3 महीना पहले.
हाँ, अच्छा, कितने लोग आए उधर से?
500 लोग आए.
अच्छा, अभी क्या क्या अपील करना चाहते हो आप लोगों को?
कुछ भी नहीं, एकच वादा ओम दादा.
अच्छा.
काय नाही, वन वे सीट लागल आमची, आम्ही काय टेन्शन घेणार नाही त्याच्याबद्दल.
अच्छा, राजकीय नेते मंडळी बघितले जिल्ह्यातले तर जरा जास्त वाटतात तिकडं.
आहेत, भरपूर आहेत, परंतु ओमदादा सारखं कोणच नाही.
क्या बात आहे. तरुणांना प्रतिक्रिया दिली आपण थेट ऐकले. आता नेमकं काय होय, काय सांगाल?
आम्ही काय सांगत नाही, सांगते.
हा, बोला की मग काय.
मला येत नाही हो.
थांबा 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 थांबा, बोला. काय म्हणता?
पाटील.
काय तुम्ही बोला ना, काय म्हणता, वातावरण कसं वाटतं आता?
आता वातावरण तुम्ही स्वतः डोळ्याने बघता.
नाही, आम्ही नाही, तुमचं सांगा काय मत आहे याच्यावर की नेमकं आता
वातावरण बघूनच वाटतंय ओम दादा फक्त ओम दादा.
आले. ओमदादा 100% आले.
होय, काय सांगाल बरं?
100% आले.
ओम दादा फक्त 100%.
काय कारण आहे?
ओम दादांनी सर्वसामान्यांचे काम केलीत आतापर्यंत.
त्यांच्या कामाची कारकीर्द चांगली आहे, शेतकऱ्यासाठी, समाजासाठी, संसदेमध्ये संसदपटू पुरस्कार सुद्धा मिळाला. ओमदादा म्हणजे ओमदादा.
ओमराजे निंबाळकर यांचा आता अर्ज भरणार आहेत आज आणि इथं महाविकास आघाडीचे पदाधिकारी आलेले आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत, वेगवेगळे कार्यकर्ते आहेत. औसा या ठिकाणून आलेले कार्यकर्ते सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली आहे. उस्मानाबादचा लोकसभा मतदारसंघ जो आहे या मतदारसंघातील कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आणखीन काही दुसऱ्या बाजूला जाऊ, प्रतिक्रिया अजून थेट मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. बातमी कोणतीही असो, छोटी असो किंवा मोठी असो, उस्मानाबाद जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे TODAY SAMACHAR. आमच्या चॅनलचे 2 कोटी 7 लाखाच्या वर व्ह्युअर्स आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे आमचं. तुम्ही आता सबस्क्राईब करा. बातमी उस्मानाबाद जिल्ह्यातली आत्ताच सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज पाहायला मिळेल वेगळ्या ठिकाणी. बघा इथं उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेचा अर्ज भरायला सुरू आहे. काय मामा, कुठं चालले?
मी चाललो धाराशिवला.
हां, इथं कुठून आला तुम्ही?
उपळून लावू.
का?
हे निंबाळकरचे फॉर्म भरायचा आज.
हा, कोणत्या निंबाळकरचा?
निंबाळकरचा फॉर्म निंबाळकर.
कोणत्या निंबाळकर?
काय ते दान मग.
बरं बरं, काय बरं, कधी सकाळून कधी आला तुम्ही घरातून?
सकाळी 7ला आलो.
होय, जेवला का नाही?
नाही अजून जेवलो.
मग तसंच आला का इकडं?
मग ह्यासाठी काय कार्यक्रमासाठी काय आलो मी?
का?
कार्यक्रम यांचा मोठा आहे.
तुम्ही ओळखता का त्यांना?
हा, ओळखतो की.
ओळखता त्यांना तुम्ही? कधी बसून?
लय दिवसापासून ओळखतो की.
कसं काय?
5 वर्ष त्यांनी त्यांच्याकडे सत्ता होती ना.
हां बरं, मग काय वाटतं बरं ओमदादामध्ये एवढं भारी?
हा. हा. भारी मनुष्य आहे ती.
हा?
भारी मनुष्य आहे.
मग काय नेमकं वाटतंय, काय नेमकं त्याच्यात?
त्यांच्यापासून कार्यक्रम आता आमच्या गावाला
तुमचं वय एवढं असल्या उन्हात तुम्ही आला इकडं.
गावाला पूल दिला आमच्या आता सध्या. हा, उपळाला पूल त्याच्या हस्ते मंजूर झालेला आहे.
कोणता पूल झालाय?
कोण दिलेला रे पण?
निंबाळकर. हा.
हां हां, कोणी निंबाळकर दिलाय काय?
निंबाळकर दिलाय.
होय.
हा.
मग
मग एवढं सहकार्य त्याचं असताना आम्ही यायचं नाही उन्हाचं नाही.
लोक म्हणतात की नुसता फोनच उचलतात हे ते असं.
नाही नाही नाही, त्यासारखा मनुष्यच नाही हो इथं.
हां, काय भारी काय वाटतंय बरं?
हा हा, लय भारी मनुष्य ती.
म्हणजे काय वाटतंय नेमकं?
हा, काय वाटतं म्हणजे
तुम्ही त्यांना कधी भेटलो का?
भेटलो की त्यांच्या हाफिसकडे लांब आहे वरी.
कशासाठी गेलता तुम्ही त्यांच्याकडे?
लाईटी ह्याच्यासाठी करतो, लाईटीच्या DPसाठी करतो मी.
काय झालं
हां, काम केलं की त्यांनी.
होय. हां, कसं फोनवर केलं का कसं केलं?
काम केलं. हा, फोन केला होता.
फोनवर फोन केलता काय?
हां, ती जमू देत नव्हता राजा राऊत.
हां हां, तुम्ही तिकडून आला का बार्शीहून?
हां हां, बार्शी तालुक्यातला आहे.
बार्शी तालुक्यातून? आम्ही म्हणलं इथले उपळ्यातले काय की.
नाही नाही, बार्शी तालुक्यातला आहे. हे माकडाच्या उपळाच नाही मी, बार्शी तालुका.
हां, कसं आला? एसटीनं आला कसं?
जी पाणी ना.
हां, कोण किती लोक आला तुम्ही?
हां, आम्ही 100 लोक आला की.
हां, होय.
होय.
बार्शी तालुक्यातले मामा आहेत. उस्मानाबादच्या लोकसभेचे आता अर्ज भरणार आहेत आज महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या या शक्ती प्रदर्शनामध्ये अर्ज भरण्याची जी रॅली निघणार आहे, या रॅलीत हे मामा होते. बरं, आता काय वाटतं बरं तुम्हाला, काय होईल?
कशाचं ती 100% येत आहे हो. हां, बाकीची नाशकी आहे ती.
कसं काय? हां, कसं काय?
हां, कसं काय म्हणजे आम्हाला कळतं ना.
हां, होय.
हां,
काय नेमकं म्हणता तुम्ही? काय काय?
काय म्हणतं म्हणजे त्यांच्याकडे फोटाफोट करायचे, तेवढं तेवढं काम आहे, परदेशीला काम तेवढं आहे. हां, पुन्हा आजीदादाला फोडलं, शिंदेला फोडलं, कोणी फोडलं? हे परदेशीचं काम आहे.
सारखं मामा पलीकडे इकडे कॅमेरा चालू आहे आमचा.
हां, ही नाटकं आहे त्यांची हो. पण आता त्यांना ही दिशा दिसते आता यायचा. आणि ती काय म्हणतो, हॅलो मोदी हॅलो, एवढंच बोलते. मी हां, मोदी.
कोण बोलतं? कोण म्हणतंय तसं? हां.
मी गरीबाला मी पाण्याला मला आहे हो, रेसलिंग फुकट देत आहे, मी काय देत आहे. आणि इकडे हा तेव्हा त्याला तेल किती वाढवलं आहे, काय किती वाढवलं आहे, सिलेंडर किती वाढवलं आहे, हा तुम्हाला कळतं का?
मग देते की राशन फुकट मिळतेच की मग.
रेसलिंग फुकट देतोय, पण इकडे काय माहीत आहे का?
हां.
हा हा,
मग आता तुम्ही आता इथून अर्ज भरणार, पुन्हा गावात जाऊन काय करणार आता?
काय काय करणार? प्रचार करणार हो निंबाळकरचा.
कुणाचा? हां, बघा, थेट दाखवतो मी तुम्हाला.
हां.
इथं शक्ती रॅली आहे. आता रॅलीमध्ये आलेल्या लोकांचं काय मत आहे थेट दाखवलं मी तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकच चॅनल असं आहे, सगळ्यात जास्त एक नंबरवर असलेलं, सगळ्यात जास्त व्ह्युअर्स असलेलं चॅनल आमचं, 2 कोटी 8 लाख व्ह्यू असलेलं आमचं चॅनल. आता सबस्क्राईब करा. वेगळे विषय असतील, वेगळ्या बातम्या असतील, बातमी छोटी असो किंवा मोठी असो, तुम्हाला जर बघायची असेल तर आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.